आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरजेत रंगपंचमीनंतर शेततळ्यात पोहायला गेलेल्या डेंटल महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून मृत्यू. मिरजेतील टाकळी हद्दीत सुभाषनगर येथील हुरळे प्लॉट या ठिकाणी असणाऱ्या सचिन माजती यांच्या फार्महाऊस या ठिकाणी रंगपंचमी साजरी करून शेततळ्यात पोहायला गेलेल्या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. क्षितिज कुमार कुंडलिक क्षीरसागर, वयवर्ष बावीस, राहणार अहमदनगर असे मयत तरुणाचे नाव आहे. तो भारती डेंटल महाविद्यालयात शेवटच्या वर्षात शिकत होता. रंगपंचमीनिमित्त डेंटल महाविद्यालयाचे पाच ते सहा तरुण या ठिकाणी असणाऱ्या फार्म हाऊसवर रंगपंचमी खेळण्यासाठी आले होते. या ठिकाणी रंगपंचमी खेळून झाल्यानंतर दुपारी तीन वाजता ते शेततळ्यात पोहायला गेले होते. मात्र पोहताना पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. यावेळी सोबत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी वाचविण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सिंध हे घटनास्थळी पोहोचले. तसेच सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने सदरचा मृतदेह पाण्यातून काढून मिरज शासकीय रुग्णालयात महादेव ॲम्ब्युलन्स यांच्या माध्यमातून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. सदर घटनेची माहिती मिळताच भारती डेंटल महाविद्यालयाचे अनेक विद्यार्थी घटनास्थळी जमा झाले होते.